ते आपण ह्या गाडीमध्ये भरून नेणार आहे. शीट्स, अँगल आणि पाईप सगळं डिक्कीमध्ये भरणार आहे आणि घेऊन जाणार आहे. बघूया आता बसतंय का नाही ते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्हाला एक सेफ्टी डोअर बनवायचा आहे. 6 बाय 3 फूट अशी साईज आहे त्याची. तर तो सेफ्टी डोअर बनवण्यासाठी आपल्याला काही मटेरियल लागणार आहे लोखंडाचं. त्याच्यामध्ये पाईप असेल, अँगल असतील आणि शीट आहे. तर ते मटेरियल आणण्यासाठी आपण आता शिक्रापूरला जाणार आहे. शिक्रापूरच्या स्टीलच्या दुकानामधून आपण हे सगळं मटेरियल खरेदी करणार आहे. तर मटेरियल खरेदी करायला आता मी चाललेलो आहे. ही आपली Tata विस्टाची कार आहे. ह्या गाडीमधूनच आपण ते मटेरियल सगळं आणणार आहे. तर कशा पद्धतीनं आम्ही मटेरियल आणायला जातो आहे आणि तिथे गेल्यानंतर मटेरियलचं कसं बिल होतं आहे आणि कोणतं कोणतं मटेरियल खरेदी करतो आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग आता आम्ही जात आहे शिक्रापूरला. व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आता आम्ही चाललेलो आहे स्टीलच्या शॉपमध्ये. तिथे गेल्यानंतर आम्ही सेफ्टी डोरला जे काय आम्हाला मटेरियल लागणार आहे, अँगल आणि 3 बाय 6ची शीट आहे, ती खरेदी करणार आहे. आता तुम्हाला तिथे गेल्यानंतर दाखवतो स्टीलच्या दुकानामध्ये कोणतं कोणतं मटेरियल आहे आणि आम्ही काय काय खरेदी करतोय ते. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर अशा पद्धतीनं आता आम्ही पोचलेलो आहे स्टीलच्या शॉपमध्ये. तर पुढे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो कसं कसं मटेरियल आहे आणि किती बिल होतं आहे आमचं ते. तर हे सगळे शीट ठेवलेले आहेत या ठिकाणी सेफ्टी डोअर बनवण्यासाठी. वेगवेगळ्या साईजचे शीट आहेत. आपल्याला जेवढे थिकनेस पाहिजे तेवढे आपण थिकनेस घेऊ शकतो सेफ्टी डोअरसाठी. इकडे सगळे शीट आहेत. ते फंडेड शीट पण आहेत होलवाले. कोणती घ्यायची, किती थिकनेसवाले घ्यायचे? पहिल्यांदा आपण रेट बघूया, काय रेट आहे, आहे का नाही, जो आपल्याला बजेटमध्ये वाटेल आणि हेवी पण पाहिजे थोडा, आहे का नाही. हे सगळं मटेरियल आहे का? हे पण दाखव. हेवी अँगल आहे ते. हां, हे सगळे अँगल ठेवलेले आहेत. मला वाटतं ये कितना साइज का रहेगा?
35 4 का। 4
35 4 20 फीट होगा लंबाई.
20 फीट है।
ते सारखं घेऊन काय आलं त्याला फिटिंग करून व्यवस्थित बसून बघायचं. मजबूत वाटेल नाही. एक अँगल घेतलेला आपण, हा 1 बाय 2 का पाईप. हा ये वाला 1 बाय 2 का पाईप है ये, ठीक है.
कितना पाइप?
एक पाईप, एक अँगल घेतलेला आहे आणि एक रेक्टँग्युलर 1 बाय 2 इंचचा पाईप घेतलेला आहे. आणि आता आपल्याला एक शीट घ्यायचं आहे सेफ्टी डोरला मध्ये फिटिंगला. वजन बघूया आता. अँगलचं वजन आहे 12 12 200. हा, 10 6.
10 किलो 600.
हां, ठीक आहे.
ठीक है.
शीटचं वजन झालं 12 600. 12 600. बघ बरं मोजून, 6 आहे का? शीट पण आपली आहे.
असं आहे.
6 फूट. वजन झालं 12 600. 2200, 2000 आणि बाकीचे 200.
चेक करू बघा.
ऑनलाईन करायचं.
हां, बाकीचे 200 ऑनलाईन करतो. 200, 2000 कॅश झाले.
करायचं.
तर जेवढं सगळं मटेरियल होतं ना, ते आपण ह्या गाडीमध्ये भरून नेणार आहे.
ऑनलाईन
शीट्स, अँगल आणि पाईप सगळं डिक्कीमध्ये भरणार आहे आणि घेऊन जाणार आहे. बघूया आता बसतंय का नाही ते. तर हे सगळं मटेरियल आपण कट करून घेतलेलं आहे मशीननं आणि आता हे कारमध्ये भरूया आणि जाऊया घेऊन.
रिस्क वाला काम रहता है ना.
हाँ, रिस्क वाला तो है.
रिस्क वाला काम का है बरं करने का. 10,000.
ते मटेरियल भरून घेतलेले आता, शीट आणि अँगल आणि पाईप. ठीक आहे, आता दरवाजा बंद करून जाऊया घेऊन. तर अशा पद्धतीनं सगळं मटेरियल गाडीमध्ये भरलेलं आहे. आता हे घेऊन जायचं आहे आपल्याला. चला तर मग तिथे गेल्यानंतर दाखवतो तुम्हाला.
तर अशा पद्धतीनं आपण जे आपल्याला सेफ्टी डोअरसाठी लागणारं मटेरियल होतं ते आणलेलं आहे. तर हा आपला पहिला पार्ट आहे. पुढं आपण याच्या दुसऱ्या पार्टमध्ये तुम्हाला दाखवणार आहे की आपण सेफ्टी डोअर कशा पद्धतीनं बनवतोय आणि कोणती डिझाईन असणार आहे. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीनं माझे व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.